तुकोबारायांना आवडत नाही मागितलेलं. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असो. तुकोबाराय म्हणतात आमची परंपरा नाही मागण्याची, आम्ही कुणाजवळ हात पसरणार नाही. हात पसरणं म्हणजे अपमानाचं आहे, हात पसरणं म्हणजे निलाजरेपणाचं लक्षण आहे, हात पसरणं म्हणजे आपली अपूर्णता जगताच्या समोर मांडणं आहे. कशा करता हात पसरावे? बरं, हात पसरणं का अपमानाचं? हात पसरण्यामध्ये अपमान काय? मागा, माणसाचा हात पसरलेला असतोच आहे कायम, द्या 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 चालूच आहे. असा हातच नाही. दुसऱ्याला तंबाखू देतानाचा अपवाद सोडला तर असा हातच नाही, कायम असाच आहे, द्या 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 द्या. याच्यात अपमान काय? अपमान या कारणाने, मी थोडं आध्यात्मिक कारण सांगतो. मागताना किती लाज असते आणि किती लाज सोडतो मनुष्य, मला याची कल्पना नाही व्यवहारामध्ये. पण पुराणाने केलेलं चिंतन असं आहे, मनुष्य जेव्हा दुसऱ्याच्या समोर जाऊन द्या असं म्हणतो तेव्हा द्या म्हणण्याकरता त्याला आ करावा लागतो. द्या म्हणताना तोंड उघडावं लागतं आणि द्या म्हणण्याकरता एकदा तोंड उघडलं की उघडलेल्या तोंडातून माणसाच्या जीवनातल्या पाच देवता त्याला सोडून निघून जातात. पुराणाचं वर्णन आहे. पुराण असं सांगतं, देही इति वचनम श्रुत्वा देहस्था पंचदेवता मुखम निर्गत्य गच्छन्ती. काय काय जातं ऐकता ऐका, श्रीही ह्रीही धीही धृतयः कीर्तयः. विठ्ठला विठ्ठला. ऐका, देही इति वचनम श्रुत्वा, मला द्या असं वचन ऐकल्याबरोबर, देही इति वचनम श्रुत्वा असं वचन ऐकल्याबरोबर देहस्था पंचदेवता, देहात राहणाऱ्या पाच देवता मुखम निर्गत्य गच्छन्ती, उघडलेल्या तोंडातून निघून जातात. कोण कोण जातं? श्रीही. पहिल्यांदा द्या म्हणणाऱ्या जवळ लक्ष्मी राहत नाही. ल- पैसा राहत असल, लक्ष्मी राहत नाही असं म्हणतो. हा, द्या म्हणणाऱ्या जवळ पैसा राहत, आता पाच पाच वर्षांनी द्या म्हणतात, त्यांच्याजवळ पैसे नाहीत का? भरपूर आहेत ना. द्या म्हणणाऱ्यांजवळ पैसा राहतो, लक्ष्मी राहत नाही असं माझं म्हणणं आहे, पुराणाचं म्हणणं आहे. श्री ही एक, री ही, री म्हणजे लज्जा, त्याला लाज सोडून जाते, कारण लाज सोडल्याशिवाय द्या म्हणता येत नाही. दोन, धी ही, धी म्हणजे बुद्धी, बुद्धी टाकून दिल्याशिवाय आपल्याला द्या म्हणता येत नाही. श्री ही, री ही, धी ही, धृतयः, धैर्य माणसाचं सोडून जातं, आणि कीर्तयः, माणसाची कीर्ती त्याला सोडून जाते. मग ज्याची लाज गेली, ज्याची लक्ष्मी गेली, ज्याची कीर्ती गेली, ज्याची बुद्धी गेली आणि ज्याचं धैर्य गेलं, हे सगळं ज्याच्या जीवनामध्ये नाही त्या जीवनाला माणसाचं जीवन म्हणता येतं का मला सांगा? आणि माणसाचं जीवन जर त्याला म्हणायचं नसेल तर असं जीवन जगण्यापेक्षा न जगलेलं फार चांगलं असतं. विठ्ठला विठ्ठला.
आणि म्हणून आता साधा विचार एवढाच आहे की पुराणाची अशी वर्णनं जर माझ्यासारख्या सामान्य कीर्तनकाराला माहिती आहेत तर तुकोबारायांना हे माहित नसेल का? माहित असेलच का नाही? तुकोबारायांना हे माहितीच असेल. मुखम निर्गत्य गच्छन्ती श्रीहि रीहि ध्रीहि धृतया कीर्तया, तुकोबारायांना माहिती असेल. मग एवढा अपमान होतो हे माहिती असूनही तुकोबाराय भगवंताच्या चरणाजवळ मागणं मागतात. का मागतात या प्रश्नाचा मला उत्तर शोधायचं आहे. का मागतात? जर गरज नाही, जर अप्राप्त काही नाही, वाटेल ते करण्याचं सामर्थ्य आहे, काय करू शकत नाही सांगा ना संत महात्मे. जगाला बदलवू शकतात, मी आत्ताच बोललो ना, आपण काय करू शकत नाही? करील ते काय नोहे महाराज परी पाहे बीज. तरी तुकोबाराय भगवंताच्या चरणाजवळ अपेक्षा व्यक्त करतात, मागणं मागतात. का मागतात याचा एक एक फार विचार करणार नाही, अगदी अल्पस्वल्प शब्दामध्ये विचार करीन. अभंगाकडे मला प्रवृत्त व्हायचं आहे, अभंगाचाही भाव आपल्या समोर व्यक्त करायचा आहे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये कशाचीही गरज नाही, तुकोबारायांना काही अशक्य नाही, काही अप्राप्त नाही, तरी तुकोबाराय भगवंताच्या चरणाजवळ मागणं मागतात. काय कारण असेल? याचं एक महत्वाचं कारण आहे, तुकोबारायांना गरज नाही, ही गोष्ट खरी आहे. पण तुकोबाराय जेव्हा तुम्ही आम्ही राहतो त्या जगाकडे पाहतात आणि जगताच्या मागणीचा विचार करतात, तेव्हा तुकोबारायांच्या लक्षात आलं की या जगतामध्ये माणसाला जे दुःख होतं ते दुःख माणसाचं मागणं चुकीचं आहे या विचाराने होतं. ऐका, थोडंसं कारण सांगतो, कारण थोडा विचार करा या संबंधातला, अंतर्मुख होऊन विचार करा की तुकोबाराय जेव्हा जगाकडे पाहतात, तुकोबाराय ज्ञानेश्वरी वाचतात, ज्ञानेश्वरी वाचताना पसायदान वाचतात आणि पसायदान वाचताना ज्ञानोबाराय द्या म्हणत नाहीत का? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे. मग हे द्या म्हणताना ज्ञानोबारायांची लक्ष्मी सोडून गेली का? ज्ञानोबारायांची कीर्ती सोडून गेली का? ज्ञानोबारायांची लज्जा सोडून गेली का? ज्ञानोबारायांची बुद्धी सोडून गेली का? ज्ञानोबारायांचं धैर्य सोडून गेलं? काय गेलं? द्या म्हणल्यावर ज्ञानोबारायांचं जात नाही, मग आपलं का जातं? आणि मग तुकोबारायांच्या लक्षात आलं की माणसाचा द्या म्हणण्यात दोष आहे. काय दोष आहे? चार दोष माणसाच्या मागणीमध्ये ते तुकोबारायांनी ओळखलं. ऐका, अभंगाचा भाव फक्त सांगतो. चार दोष माणसाच्या मागणीमध्ये, कुणाकडे मागावं, काय मागावं, कसं मागावं आणि किती मागावं याचं भान नसल्यामुळे द्या म्हणणं हे जन्म जन्मांतराच्या बंधनाचं कारण ठरतंय. विठ्ठल.